स्वयमेव मृगेंद्रता म्हणतात की नाही, की त्या सिंहाला कोणी म्हणत नाही की अरे हा सिंह आहे का, हा जंगलचा राजा, याला आपण नेमणूक करूया म्हणून. नाही, तो स्वयमेव आहे. जंगलचा राजा म्हटल्यानंतर कोणाचा आपला चेहरा समोर येणार, तर तो सिंहाचाच येणार. तो स्वयमेव मृगेंद्रता आहे. तशी आपली माय माऊली मराठी ही अभिजात आहेच, त्याला कोणाच्या सर्टिफिकेटची जरूर नाही. परंतु लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मताला महत्व आहे, अभ्यासाला महत्व आहे आणि सरकारी दरबारी त्याची शिक्कामोर्तब होणं हे अत्यंत आवश्यक आहे. मग काय करावं बरं? मग इथल्या शासनाने ठरवलं की मराठीवर प्रेम करणारी तर भरपूर माणसं आहेत, परंतु आपल्याला त्याचा विचार करणारी, त्याचा अभ्यास करणारे अशी माणसं पाहिजेत. म्हणजे काही साहित्यिक होते, तर त्यातले रंगनाथ पाठारे यांच्या अध्यक्षतेखाली अशी एक साहित्यिकांची टीम, मग त्याच्यामध्ये काही संस्कृतच्या पण आपले लोक होते, काही लोककलेतली मंडळी होती, हरी नरक्यांसारखे अभ्यासक होते. तर अशा सगळ्यांनी मिळून अभ्यास करायचं ठरवलं. आणि मग जो जो अभ्यास त्यांनी सगळ्यांनी केला तर त्याच्यामध्ये लक्षामध्ये असं आलं की अरे आपण जे समजतो तशी मराठी नाही. काय काय समज होते आमचे? तर आमचा एक पहिला समज असा होता की आमची मराठी जी आहे ही संस्कृत उद्भव भाषा आहे. सगळ्या ज्या भारतीय भाषा आहेत या संस्कृतमधून निर्माण झाल्या. सगळ्यात जुनी भाषा कुठली तर संस्कृत म्हणून. जेव्हा अभ्यास करायला सुरुवात झाली तेव्हा असं लक्षामध्ये आलं, अरे संस्कृत काय, मराठी त्याच्यापेक्षा जुनी आहे. कशी काय? तर महाभारतात पण मराठीचे काही शब्द मिळाले आणि ती एवढी भाषा जुनी आहे हे कोणी सिद्ध केलं? तर आपल्या मराठीमध्ये एक मोठं नाव आहे दुर्गाबाई भागवत, की ज्या दुर्गाबाई भागवतांनी आणीबाणीच्या काळामध्ये त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या आणि त्या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून दुर्गाबाईंनी त्यावेळच्या दडपशाहीच्या विरुद्ध आवाज उठवला. त्या साहित्यिका असून सुद्धा त्यांना पकडण्यात आलं, त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, वेड्यांच्या लोकांबरोबर ठेवण्यात आलं. परंतु आपली भाषा आणि आपलं लेखन स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य याच्यासाठी दुर्गाबाई उभ्या राहिल्या.
नुसतं ते उभ्या राहिल्या नाही, तर त्यांचं जे काही सगळं आयुष्य आहे तर त्या आयुष्यामध्ये त्यांनी अनेक संशोधनं केली. त्यांचे ग्रंथ आपण वाचू तर त्यांनी किती अभ्यास केला आहे. अशा दुर्गाबाई आणि त्यांच्या जी बहीण आहे सोहनी, त्या आपल्या भारतातल्या पहिल्या महिला शास्त्रज्ञ आहेत. म्हणजे ज्या वेळेला टाटा फंडामेंटल रिसर्च मध्ये जागा भरायची होती शास्त्रज्ञाची, आणि त्यावेळेला सांगितलं की त्या शास्त्रज्ञाची जागा भरायची आहे, तर त्यांनी अर्ज केला. तर त्यांनी सांगितलं की नाही, ही जागा फक्त पुरुषांसाठी आहे, स्त्रियांसाठी नाही. त्या म्हणाला पुरुषांसाठी आहे का, स्त्रिया काय कमी आहेत का म्हणाले. त्यांनी थेट टाटांची भेट मागितली, का माल का मिळत नाही. आणि जेव्हा टाटांची भेट झाली आणि त्यांच्या त्या सगळ्या चर्चेमध्ये असं लक्षामध्ये आलं की विलक्षण प्रतिभेची अशी स्त्री आहे आणि तिला याच्यामध्ये जर आपण घेतलं तर आपल्या संस्थेचा आता विकास होणारच आहे, पण भारतीय विज्ञानाचा सुद्धा विकास होणार आहे. आणि मग सोहनी त्याच्या ठिकाणी आल्या आणि मग नंतर जे महिलांचं सुरू झालं तेव्हा आपण असं लक्षामध्ये घेतलं की आज चांद्रयान गेलं आपल्या मंगळावर, त्याच्यामध्ये महिला शक्तीचे फार मोठं योगदान आहे. सुरुवात कोणी केली? आपल्या मराठी माणसाने केली. तर अशा दुर्गाबाई आणि त्यांचे पणजोबा, त्या पणजोबांचं जे नाव होतं तर त्यांचं नाव स्वर्गीय राजाराम शास्त्री भागवत असं होतं. आणि त्या राजाराम शास्त्री भागवतांनी ग्रंथ लिहिला कधी? 1885 मध्ये. आणि त्या 1885च्या ग्रंथामध्ये त्यांनी असे अनेक पुरावे दिले की जी मराठी भाषा आहे ही संस्कृतपेक्षाही जुनी आहे, आणि नुसती जुनी अशी नाही तर ती जिवंत भाषा आहे. जिवंत भाषा म्हणजे काय? तर जी बोलली जाते. भाषा फार महत्वाची आहे. जर भाषा टिकली तर संस्कृती टिकते. त्यामुळे आपली भाषा टिकवण्याची जबाबदारी कोणाची? तर ती आपली जबाबदारी आहे. पण ती भाषा कशी आहे कोणी सांगितलं? तर त्या अशा सगळ्या जे सगळे लोक होऊन गेले त्यांनी सगळा अभ्यास केला आणि ते सगळ्या लोकांसमोर मांडलं. 1885 साली त्यांनी हा ग्रंथ लिहिला आणि त्याच्यामध्ये अनेक उदाहरणं दिली आणि त्यांनी सिद्ध केलं की मराठी भाषा ही संस्कृतपेक्षाही आधीची भाषा आहे. आपण सगळ्यांनी लहानपणी एक गोष्ट ऐकली, गोष्ट नेहमी ऐकतो की लहानपणी पहिली गोष्ट कुठली सांगतात? तर एक होता एक कावळा, एक होती चिमणी. कावळ्याचं घर होतं शेणाचं, चिमणीचं घर होतं मेणाचं.
तर ही जी गोष्ट आहे ना, ते मराठीचं ओळखपत्र आहे आणि ते ओळखपत्र असलेली ही आपली कथा आहे, ती किती अनंत काळापासून चालूच आहे की, लोककथांपासून चालू आहे की. तर इतक्या वर्षापासून ही आपली मराठी आहे. आणि मग सगळा संबंध सुरू झाला आणि सगळा अभ्यास सुरू झाल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की अरे, असा एक आपल्याला लेख मिळालेला आहे. कधीचा? तर नाणेघाटामध्ये एक लेख मिळाला, ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेला, मराठी भाषेत आहे. किती वर्षापूर्वीचा आहे तो? तर तो 2225 वर्षापूर्वीचा आहे, नाणेघाटामध्ये लिहिलेला शिलालेख. तर इतकी भाषा आपली गेलीच आहे पाठीमागे. आणि मग लिखित ग्रंथ कुठला आहे? आधीच्या ज्या सगळ्या भाषांना मिळाले की नाही अभिजात दर्जाची, तर तेव्हा त्याचे जे सगळे क्रायटेरिया ठेवला होता तो फार कमी होता, 1500 वर्ष एवढा होता. परंतु कर्णा कानडे त्या भाषेला मिळाल्यानंतर त्यांनी असं केलं की त्याचं हे वाढवलं 2000 वर्ष आणि पुढे. त्यामुळे तेवढं आपल्याला सिद्ध करावं लागलं. पण मग सिद्ध केलं की नाही? सिद्ध केलं की. तर पहिला ग्रंथ कुठला आहे मराठीतला? तसं लक्षामध्ये आलं की तो पहिला ग्रंथ आहे तो आहे गाथा सप्तशती. आता गाथा सप्तशती हे नाव सगळं ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतं की गाथा सप्तशती म्हणजे ते काही देवीचं वगैरे आहे का काय, देवीचं पुराण आहे का काय? ते देवीचं पुराण नाही आहे. तर हाल नावाचा एक राजा, शालिवाहन याच्यातला, शालिवाहनचा मधला राजा, त्याचं नाव होतं हाल, सातवाहन राजा. तर त्याने काय केलं, तर त्याच्या असं लक्षामध्ये आलं की आपल्या ज्याच्यामध्ये सगळे कामगार आहेत, जसं आपण ओव्याचे आहेत, महिलांचं सगळं काम हे सगळं हाती काम होतं की नाही, मग तो श्रम जाण्यासाठी म्हणून ते जेव्हा पहाटे दळण दळायच्या त्यावेळेला ते ओव्या म्हणायच्या. तर तसं ते आमचे शेतकरी कामकरी हे जे शेतामध्ये आणि इकडे इकडे काम करायचे त्यावेळेला अशी कौलं रचायचे, काम करत करत, काम करत करत करायचे, गोफण फिरवायचे, गोफण फिरवा रे वगैरे वगैरे अशा अनेक. आणि मग घरामध्ये ज्या वेगवेगळ्या संसारातल्या ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी सोडवताना ते त्या देवाला गारणं करताना ते काही सांगतात. तर अशा एकंदर वेगवेगळ्या आपल्या प्रजाजनांच्या 700 कविता या हाल राजाने हे जमा केल्या.
आणि स्वतःच्याही कविता, आणि अशा 700 कवनांचं पुस्तक त्यावेळेला हे त्याने हे तयार केलं आणि ते आहे गाथा सप्तशती. आणि प्रकाशित कोणी केलं, कोणी आणलं प्रकाशामध्ये? तर आपलं मी म्हटलं ना की आपल्या या सगळ्या याच्यामध्ये संशोधन अनेक लोकांनी केलं. तर राजाराम शास्त्री भागवत हे आपण बघितलं, तसं दुसरं नाव आहे सुह जोगळेकर. त्या सुह जोगळेकरांनी 1956 मध्ये या गाथा सप्तशतीचा आपल्या सगळ्यांना परिचय करून दिला. त्याची जी प्रस्तावना आहे ना, ती प्रस्तावना जगातल्या अनेक पुस्तकांपेक्षा मोठी आहे. आणखीन सुद्धा एखादी असू शकते, जसं काय आपण ठेवू शकत नाही, पण मराठीतल्या त्या पुस्तकाची सर्वात मोठी प्रस्तावना ही त्या पुस्तकाची आहे. किती पानांची प्रस्तावना आहे? तर 464 पानाची ही प्रस्तावना आहे त्या पुस्तकाची. आणि मग ते 700 कविता या त्यांनी त्या सगळ्या याच्यामध्ये या दिलेल्या आहेत. तर अशा तऱ्हेचं पुस्तक लोकांपुढे आलं तर तो आपला फार मोठा ठेवा झाला. आणि मग नंतर तर या सगळ्या ज्ञानेश्वरी आणि या सगळ्या आल्या, त्याच्यानंतर आपल्या महानुभाव पंथाच्या लोकांचं साहित्य आहे. पण हे साहित्य जेव्हा लिहिलं गेलं, त्याचा जेव्हा अशा तऱ्हेचं साहित्य लिहिलं जातं तेव्हा ती जी भाषा आहे ती जर आत्ताच जर एवढी जर परिणाम करत असेल तर ती जेव्हा सुरू झाली, ती जेव्हा आता विकसित त्याचा हे आहे ना, म्हणजे ती विकसित झाली आत्ता, त्यावेळेला म्हणजे ती विकसित होण्याच्या अगोदर कधीतरी अस्तित्वात होती की नाही, तर ती होती. मग त्याचे अनेक पुरावे मग मिळायला सुरुवात झाली. आणि मग असं लक्षामध्ये आपल्याला आलं की आपल्याला 1500 आणि 2000 वर्षापूर्वीची एकंदर 85 हस्तलिखितं ही मिळाली. आणि त्या 85 हस्तलिखित ही हे 1500 आणि 2000 वर्षाची, आणि मी म्हटलं तर गाथा सप्तशतीच्या अगोदर ही अशी मिळाली. त्याच्यानंतर लक्षामध्ये आलं की आता ही भाषा जिवंत आहे की नाही, तर आता आपण बघितलं तर आता जर अभ्यास केला तर 110 देशांमध्ये आपली मराठी बोलली जाते. 110 देशांमध्ये ही आपली मराठी बोलली जाते. त्यामुळे ही अजून सुद्धा जिवंत भाषा आहे. त्याच्यानंतर आणखीन सांगायचं म्हणजे संगम साहित्य म्हणून आहे. ते संगम साहित्य कधीचं आहे, तर त्या संगम साहित्यामध्ये त्याचं म्हटलं आहे की कावेरी नदीवर 2300 2600 वर्षापूर्वी एक धरण बांधलं आणि त्या धरण बांधताना जे गवंडी आले होते ते मराठी बोलत होते म्हणायचे.
म्हणजे तेव्हापासून मराठी भाषा आहे ना. संगम साहित्याचं त्याचं एक उदाहरण आहे. त्यानंतर प्राकृत प्रकाश म्हणून एक व्याकरण ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्री म्हणून ती एक भाषा त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर विनय पिटक म्हणून राहुल सांकृत्यायन यांचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये मरहट्ट असा उल्लेख आहे. त्याच्यानंतर आपल्या मराठीचे आणखीन काय वैशिष्ट्य आहे, तर आपल्या 52 बोलीभाषा आहे. वऱ्हाडी आहे, वैदर्भी आहे, आपली मालवणी आहे, अनेक भाषा आहेत अशा. तर 52 या मराठीच्या हे आपलं वैभव आहे. तर हे सगळं आहे म्हणून आपल्याला अभिजात दर्जा मिळाला. आता अभिजात दर्जा आपल्याला मिळाला, पण त्याचं पुढं काय? काय मिळाला बाबा, झालं बाबा, चला आता झेंडा लागला बाबा, झेंडा लागला म्हणून चालेल का? नाही, ती भाषा टिकली पाहिजे, ती व्यवहारात आली पाहिजे, ती रोजगारक्षम झाली पाहिजे, ती ज्ञानभाषा झाली पाहिजे. आणि ही जबाबदारी कोणाची? तर ही जबाबदारी आत्ता जे आपण सगळी मराठी माणसं आहोत ती त्यांची आहे. तर मग आता आपण सगळेजण मराठी माध्यमातून शिकलो, पुढे आलो, पुढच्या क्षेत्रामध्ये आपण आणखीन काय काय करणार आहोत, तर मराठीसाठी आपण काय करू शकतो हे कोणी एकेकाने सांगा की मराठीसाठी आपण हे करू शकतो. आणि मग मी 5 मिनिटाचा समारोप. किती वाजेपर्यंत आपल्याला करायचं? तुम्ही सांगा तेव्हा. हा, तर.